बाबा हो,
स्टार्ट. हा तुम्ही बघता आहे तो सिंहगड किल्ला, Pune. Advait, Anandi, are you enjoying? Okay. ते बॅग जरा मागे जाऊ दे, दोघांच्या मध्ये जाऊ दे बॉटल मागे लपव जरा. रेडी? अरे स्माईल.
ही आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. खूप छान वाटते इथे, खूप मजा येते. सगळ्यांनी अवश्य इथे या. ही समाधी आहे. बुरुज आहेत. हा त्यांचा ब्रांचचा पुतळा आहे. खूप छान केलेला आहे. आणि इथे मावळे सुद्धा बनवलेले आहेत.
हा स्पॉट बरंच होता फोटो काढायला, बरेच फोटो काढले मी सुद्धा.
हे असे चारी सगळ्या दिशेंना पुतळे आहेत मावळ्यांचे. खूप सुंदर हा अनुभव आहे. मी खूप एन्जॉय करते आणि ह्यांनी मला आणल्याबद्दल इथे मी खूप त्यांची आभारी आहे. छान अनुभव मला मिळालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.